मनोज दादा लांडगे या ठिकाणी प्रचार रॅलीच्या निमित्ताने येत आहेत. काय नियोजन आहे आणि काय उत्साह आहे? कारण सगळीकडे भगवमय वातावरण पाहायला भेटतंय.
भगवा वातावरण आमचे दादा दुसरे आमदार आमदार यांच्या स्वागतासाठी आहे आणि भगवा यासाठी की आमचा दादाच हिंदुत्ववादी आहे आणि हिंदूचा कलरच भगवा आहे. हिंदूंना कापलं तरी भगवाच रंग निघेल एवढं नक्की आहे. आणि मला एक गोष्ट बोलायची होती. मी एक न्यूजच्या पोर्टलवरती वाचलं, काहीतरी कार्यकर्त्यांना सुकृतचं गाजर दाखवून प्रचारामध्ये उतरवण्यात आलं म्हणून. आता त्यातला मी पण एक आहे, मला पण सांगितलेलं. आता सोळा तारखेला ते गाजर काय करायचं ते बघायला लागेल, त्याशिवाय काय. हा, पहिली ह्यांनी शेती शेती करायला शिकवली कुणी गाजराची, ते त्यांनी तपासलं पाहिजे पहिलं, आणि त्याच्यानंतर अशा काही बातम्या द्यायला पाहिजे. कार्यकर्ता जो असतो तो काम करीत असतो आणि कामासाठीच फक्त कार्यकर्ता असतो असा समज त्यांच्या पक्षाचा असेल, भाजपचा नाही. भाजप
म्हणजे वैयक्तिक तुमच्या बाबतीतच घडलंय की ज्यांना ज्यांना बोललं गेलं?
नाही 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 आता हे बोललं म्हणजे मला बोललं, मला मला स्वीकृतचा शब्द दिलेला आहे हा, म्हणून काय मी भाजपचं काम करतो हा काय शब्द विषय नाही.
हा.
मी पहिल्यापासून मनापासून मी दादांचाच कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला काय ते ते गाजरं बिजरं ते त्यांचं म्हणणं आहे ना, त्यांना सोळा तारखेला त्या गाजरं कुठं ठेवायची, कुठल्या दुकानात विकायला लावायची, त्यांनी सांगावं त्या दुकानात आणून देऊ. हा, आणि ज्या टायमिंगला दादा शब्द पूर्ण करतील त्या टायमिंगला तर आम्ही गाजरच वाटायचा कार्यक्रम करणार आहे. मी तरी करणार आहे कमीत कमी. मला शुक्रूचा शब्द भेटला भेटला ना त्या दिवशी अख्ख्या तवाड्याला आमच्या बारा नंबर प्रभागाला गाजरं फुकट असतील माझ्यातर्फे. हे पण सांग.
काय एकंदरीत वातावरण काय इथे?
अहो वातावरण आता आम्ही एवढं कॉन्फिडन्सली सांगतोय, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही पाहताय आज जे काय आमच्या प्रभागाची इच्छा आहे. बघितलं ना, परिवर्तन ही काळाची गरज आहे. गेल्या वेळेस होतं त्यांचं, त्यांचा आलं होतं, हे लोकांचा उत्साह याच्यामुळे की त्यांनी काही कामच केली नाही म्हणूनच तर ही वेळ आलीच ना, नाही तर एवढी लोक आली असती का बाहेर. हा, हाच विषय असतो की बाबा काम करायला लागतं, माणसामध्ये राहायला लागतं, त्या टायमिंगला माणसं येतात. माणसाला माणूस जोडला तर माणसं माणसाच्या मागे उभी राहतात. हे माझं तरी समीकरण आहे आणि तेच दादांनी केलं आतापर्यंत. काही पण असू द्या, मी पण थोडासा नाराजही होतो त्याच्याबद्दलच नाही, पण मला फक्त एकच फक्त विषय होता की दादा भेटते, दादा भेटल्यानंतर बाकी सगळा विषय त्या माणसाकडे तेवढा आहे, ते बोलतात ते करतात, एवढं आम्हाला पण माहिती आहे आणि आमचा विश्वास आहे. आणि नाही जरी दिलं तर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला गाजर खायची नाही, आम्ही खाणार आहे, त्यांना एवढं सांगा.